एकशे शहात्तर रुपयापासून बॉक्स पॅकिंगच्या साड्या तुम्हाला इथे मिळणार आहे Jalan Mega Mart मध्ये. विश्वास होत नसेल, स्क्रीनवर नंबर चालू आहे, तुम्ही डायरेक्टली कॉल, मेसेज, WhatsApp आणि ना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही बघू शकता. एकशे शहात्तर रुपयाला बॉक्स पॅकिंगच्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. वेगळे कलर तुम्हाला मिळतील. सोबत बघू शकता एलिगंट अशी डिझाईन सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे, जी दोन हजार पंचवीस ची एकदम ट्रेंडिंग आणि रनिंग डिझाईन ज्या चालू आहेत त्या मिळतील. बघू शकता तिथे सिरोस्की वर्क तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि एकशे शहात्तर रुपयामध्ये आपल्याला बाहेर गेल्याच्या नंतर काही वस्तू मिळत नाहीये, पण Jalan Mega Mart मध्ये बॉक्स पॅकिंगच्या साड्या, बॉक्स पण प्रीमियम क्वालिटीचं मिळेल आणि सोबत सोबत साड्या पण प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. एलिगंट अशा बांधणीची डिझाईन हवी आहे तर बांधणीची डिझाईन मिळेल. सिरोस्की वर्क हवाय तर सिरोस्की वर्क सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला जरी प्रिंट हवी आहे तर जरी प्रिंट सुद्धा तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये मिळणार आहे. एलिगंट अशी तुम्ही बघू शकता. एकदम लाईट कलर चार्ट हवाय तर लाईट कलर चार्ट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. सिंपल आणि सोबर लुक, पण तुम्हाला एलिगंट असं कलर चार्ट बघू शकता. एकदम कॉन्ट्रास्ट कलर चार्ट हवाय तर कॉन्ट्रास्ट कलर चार्ट, जर डार्क कलरची तुम्हाला इच्छा आहे तर डार्क कलर चार्ट जर तुम्हाला मिळणार आहे. एकदम लाईट कलर चार्ट हवाय तर लाईट कलर चार्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जर तुमचा स्वतःचा बिझनेस आहे तर त्याला एकदम डबल मार्जिन देण्यासाठीचा हा बिझनेस व्हिडिओ आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला एकदम फायद्याच्या आहेत. बघू शकता तुम्हाला एलिगंट आणि याचे जे मटेरियल आहे ना एकदम सॉफ्ट तुम्हाला जॉर्जेट मटेरियल मिळेल. बघू शकता एकदम सॉफ्ट जॉर्जेट मटेरियल आणि सोबत सोबत सिरोस्की सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे. एलिगंट असे कलर बघू शकता जे लग्न प्रसंगासाठीचे एकदम चालणारे आहेत. आता तुम्हाला विचार येत असतील की मयूर एकशे शहात्तर रुपयामध्ये खरंच साडी मिळेल का? तर हो, एकशे शहात्तर रुपयामध्ये खरंच तुम्हाला साडी मिळणार आहे, ते पण अशा रीतीने बॉक्स पॅकिंगमध्ये. बघू शकता जर तुम्हाला दोन बॉक्स पॅकिंग हवे तर तुम्ही दोन बॉक्स पॅकिंग घेऊ शकता आणि जर तुम्हाला दहा पंधरा हवे तर तुम्हाला दहा पंधरा पण मिळतील, ते पण तुमच्या बजेटमध्ये. बघू शकता तुम्ही डायरेक्टली हे बॉक्स घेऊन जाऊन तुमच्या रिटेल काउंटरवर ठेवू शकतात आणि एकशे शहात्तर रुपयाची साडी तुम्ही तुमची एम आर पी सेट करून डबल मार्जिनचा बिझनेस करू शकतात. फक्त पंचवीस हजाराला सगळ्या साड्या तुम्हाला त्या पण बॉक्स पॅकिंगच्या मिळतील आणि सेम इथे जी पॅकेजिंग आहे ना तीच पॅकेजिंग तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. कुठलाही तुम्हाला साडीचा कलर आवडला असेल ना नक्की स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ कॉल सुद्धा करू शकता. हो, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी फक्त तुम्हाला Jalan Mega Mart मध्येच प्रोव्हाइड केली जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा. अशा नवीन व्हिडिओ कॉन्टेंट कॅटेगरीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.